मस्साजोग गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊन गेलाय, तरीही त्यांना न्याय मिळालेला नाहीये. या प्रकरणात भाजपचे आमदार suresh dhas यांनी सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका बजावली आहे. तसंच त्यांनी मंत्री dhananjay munde यांची भेट घेतल्यानं त्यांच्यावर विरोधक निशाणा साधत आहेत. त्यामुळे ते मागील काही दिवसांपासून चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. अशातच आता त्यांच्या आमदारकीला धोका निर्माण झाला असल्याचं बोललं जातंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आक्रमक भूमिका घेतलेल्या भाजप आमदार suresh dhas यांच्याच अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. suresh dhas यांनी मुंडेंवर घोटाळा केल्याप्रकरणी आरोपांची तोफ उडवली. यामुळे dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. पण आता अशातच suresh dhas यांच्याच आमदारकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे मेहबूब इब्राहिम शेख यांनीच suresh dhas यांच्या आमदारकीला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात निवडणूक याचिका दाखल केली आहे. एवढंच नाही तर आता यावर न्यायालयातून देखील नोटीस पाठवण्यात आली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 2 महिन्यांपासून मंत्री dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली नाही असा एकही दिवस गेला नाहीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी चालू असलेल्या घडामोडींमध्ये मुंडेंच्या अडचणी दिवसेंदिवस वाढतच गेल्यात. पीक विमा घोटाळ्याप्रकरणी मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी वारंवार केली जात होती. हे वातावरण अजून शांत झालंच नाही तोवरच suresh dhas यांनी dhananjay mundeंनी कृषी मंत्री असताना बदल्यांमध्ये देखील पैसे खाल्ल्याचे गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याला अजून एकदा तोंड फुटलंय. हे सगळं प्रकरण सध्या राज्यभरात गाजतंय, पण यामध्ये आता एक मोठा ट्विस्ट आलाय. मुंडेंचा राजीनामा मागता मागता आता धसांचीच आमदारकी धोक्यात आली आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे मेहबूब इब्राहिम शेख यांनी suresh dhas यांच्या आमदारकीला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात निवडणूक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत suresh dhas यांनी निवडणुकीत धार्मिक कारणांचा आधार घेत मतं मागितल्याचा आरोप करण्यात आलाय. तसंच मतदानाच्या दिवशी व्हिडिओ व्हायरल करून शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान घडवून आणल्याचा दावाही शेख यांनी केला आहे. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी मागणी करून देखील फॉर्म 17C ची प्रत मिळाली नाही. निवडणूक प्रक्रियेसंदर्भात व्हिडिओग्राफी आणि CCTV footage मिळावे अशी मागणी केली होती, पण ती देखील फेटाळण्यात आल्याचा दावा शेख यांनी या याचिकेत केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी विजयी उमेदवाराला झुकतं माप दिलं. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आमदार suresh dhas आणि निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता suresh dhas यांच्या आमदारकीवरच टांगती तलवार असल्याचं बोललं जातंय. याची पुढील सुनावणी 5 मार्च रोजी होणार आहे. पण या प्रकरणात फक्त सुरेश धसच नाहीत तर dhananjay munde देखील अडकणार आहेत. मंत्री dhananjay munde यांनाही औरंगाबाद खंडपीठाने नोटीस पाठवली आहे. परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवताना त्यांनी शपथपत्रात काही महत्त्वाची माहिती दडवली असल्याचा आरोप झाला होता. त्यावर न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांनी काही दिवसांपूर्वी नोटीस पाठवण्याचे आदेश दिले आहेत.
suresh dhas यांनी धर्माच्या आधारे मतं मागितली या आरोपाचा कायदा काय आहे? तर धर्माच्या आधारे मतं मागण्याबद्दल भारतीय कायद्यात स्पष्ट निर्देश दिले आहेत. भारतीय संविधान आणि निवडणूक कायद्यानुसार धर्म, जात, भाषा किंवा लिंग यावर आधारित मतं मागण्यास बंदी आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सर्व नागरिकांना समान अधिकार देणं आणि धर्माच्या आधारावर समाजात भेदभाव होणार नाही यासाठी हे नियम केले गेले आहेत. भारतीय दंड संहिता म्हणजे IPCच्या कलम 153A मध्ये समाजातील शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी धर्म, जात, भाषा, वंशिकतेच्या आधारावर द्वेष पसरवणे निषिद्ध आहे. यामुळे धर्माच्या आधारावर मतं मागणे किंवा प्रचार करणारा व्यक्ती कायद्याच्या दृष्टिकोनातून दोषी ठरू शकतो. निवडणूक कायद्यानुसार कोणताही उमेदवार किंवा राजकीय पक्ष धर्म, जात, लिंग किंवा इतर भेदभावाचा वापर करून मतं मागू शकत नाही. याबद्दलचा कलम 123(3) मध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्यानुसार धर्माच्या आधारावर मतं मागण्याला भ्रष्टाचार म्हटलं जातं. जर का उमेदवार धर्माच्या आधारावर निवडणूक जिंकून संसदीय किंवा विधानसभा पदावर बसला असेल तर धर्माच्या आधारावर प्रचार केल्याने त्याचे पद रद्द होऊ शकते. एवढंच नाही तर धर्माच्या आधारावर निवडणूक जिंकणे किंवा प्रचार करणे हे भ्रष्टाचार मानले जाते. त्यामुळे संबंधित उमेदवाराला दंड किंवा कारावासाची शिक्षा देखील होऊ शकते. त्यामुळेच मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करता करता आता suresh dhas यांचीच आमदारकी धोक्यात आली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.